बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. मोठीचं नाव आहे गंगा, तिनं मांडला संसारात दंगा. मोठीचं नाव आहे गंगा, तिनं मांडला संसारात दंगा. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. दुसरीचं नाव आहे यमुना.
दुसरीचं नाव आहे यमुना.
तिचं मोघडी बर जमना. तिचं मोघडी बर जमना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. तिसरीचं नाव आहे चंद्रभागा. तिसरीचं नाव आहे चंद्रभागा. तिनं दिली वाड्या बाहेर जागा. तिनं दिली वाड्या बाहेर जागा.
बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना.
चौथीचं नाव आहे काशी. तिनं दिली गळ्याला फाशी. चौथीचं नाव आहे काशी. तिनं दिली गळ्याला फाशी.
बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना. बाई मला चौघी जणी सुनान पाणी का देना.
बाय काय सांगू बाई लोकाला,
कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला.
कमवून कमवून घेतला गाई, सून चहाला घोटभर दूध देत नाही.
कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला. कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला.
काय सांगू बाई लोकाला.
सून बसायला देत नाही पोत.
अगो माय गादा गिदे दिला मन आणून डेन लपचा.
कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला. कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला.
कमवून कमवून घेतलं घर.
कमवून कमवून घेतलं घर.
सून पाहत नाही बर.
सून पाहत नाही बर. कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला. कमवून ठेवलंय लेकाला. बाई काय सांगू बाई लोकाला.